डोंबिवली खंबाळपाडा परिसरात साप चावून दोघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सापाच्या चाव्याने एका चार वर्षीय बालिकेचा मृत्यू झाला असून उपचार घेत असलेल्या तिच्या मावशीचाही मृत्यू झाला आहे. शास्त्रीनगर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप कुटुंबियांनी केला आहे. या दुर्दैवी घटनेनंतर मयत बालिकेच्या कुटुंबियांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. त्यांनी थेट केडीएमसी आरोग्य विभागाच्या वैद्यकीय अधिकाऱ्याला धारेवर धरत उत्तरदायित्वाची मागणी केली आहे.
सर, तुम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे, काय मागणी केली आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की ह्या सदोष मनुष्यवधाला जे कोण दो- दोषी असतील, ह्या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि जर समजा त्यांनी आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला, आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलोच होतो तिथे. एक साप चावायचं, साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे अवल उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक चार वर्षाची आणि एक चोवीस वर्षे. चोवीस वर्षाची मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितली असेल ते आम्हाला माहिती आहे. ह्या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काय काही पडलेलं नाही आहे. तीन हजार चारशे करोडचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातला दोन करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक दहा टक्के तरी त्याच्यावरती खर्च करा. आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शास्त्रीनगर रुग्णालय आहे त्याला लॉक करून टाकू. बस.
तर नक्की काय आश्वासन दिलं गेलं आणि हॉस्पिटलमध्ये नक्की त्या दिवशी काय झालं?
दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच वाजता सर्पदंशांमुळे दोन रुग्णांना भरती करण्यात आलं होतं. वय वर्ष चार आणि एकीचं वय चोवीस होतं. तर तर त्यावेळेला त्यांना योग्य ते उपचार देण्यात आले आणि आपल्याकडे अँटी स्नेक वेनम या हे चोवीस बाय सात उपलब्ध असतं आणि दोन्ही रुग्णांना दहा दहा वायर देण्यात आल्या होत्या त्यावेळेला. आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे मग त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं. त्यांचं दुःखद निधन दोन्ही रुग्णांचं झालेलं आहे आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही त्यांची सखोल चौकशी करू आणि काय असेल तर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
लेखी लेखी दिलेलं आहे आपण त्या अ, नातेवाईकांना काय लेखी दिलेलं आहे त्यांना?
नातेवाईकांचं जे पत्र आम्हाला आता सा प्राप्त झाले त्याच्याप्रमाणे त्यांनी असं म्हटलं होतं की रुग्णांना रुग्णवाहिका मिळायला उशीर झाला आणि योग्य उपचार नाही दिले, तर त्या दृष्टीने आम्ही पूर्ण चौकशी करून याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल. आमच्या ए एस व्ही आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्या प्रत्येकी दहा दहा वायर्स त्यांना देण्यात आल्या होत्या आणि ताबडतोब आम आपलीच ॲम्ब्युलन्स शास्त्रीनगरच्या ॲम्ब्युलन्समधनं त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं.
ठीक आहे ना, रिएक्शन जरुरी आहे.